मुलाला एका खोलीमध्ये बंद करून घेतलं आणि मोठमोठ्याने बाबासाहेब सारखे आणि सारखे रात्रंदिवस रडत होते. म्हणजे एवढा धैर्यवान असलेला महापुरुष ज्यांच्यासाठी रडतो त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात काय प्रेम असेल, काय आदर असेल. रमाईचा मृत्यू झाला तोही बाबासाहेबांनी मागे सोडला, 4 लेकरांचा मृत्यू झाला तोही बाबासाहेबांनी मागे सोडला आणि बाबासाहेब पुन्हा एकदा उभे राहिले आपणाला जिवंत करण्यासाठी, आपणाला जीवदान देण्यासाठी. हे आपणाला फुकट मिळालं का हो? आपण या सुंदर मंडपामध्ये बसलो इथे, फुकट मिळालं का? पूर्वीच्या काळी हिवाळ्याच्या दिवसात घरात सुद्धा अंगावर अंगभर कपडे नव्हते. एवढा सुंदर मंडप असून आता इथे अंगावर दडपून दाडपून इकडून तिकडून झाकून झुकून आपण बसलो. फुकट मिळालं का हे? नाही मिळालं फुकट, फुकट नाही मिळालं. एवढा प्रचंड त्याग आहे यासाठी बाबासाहेबांचा. त्यांनी स्वतःच्या जीवाची कधी पर्वा केली नाही. 2.5 वर्ष महापरिनिर्वाणाच्या पूर्वी बाबासाहेबांच्या पायाला मोठी तळहाता एवढी जखम होती. बाबासाहेब आंबेडकरांना शुगरचा आजार होता, मधुमेहाचा आजार होता, ती जखम बरी होत नव्हती. बाबासाहेबांचा अंतिम श्वास सुटला तेव्हा बाबासाहेबांच्या हातात पेन होती, त्यांच्या समोर वही होती लिहिलेली. हे सोपं नाही, एवढं फुकट मिळालं नाही आपणाला, पण मग आपणाला त्याची कदर नाही. ही धम्म परिषद जर तिकीट लावून ठेवली असती ना तर सभ्य माणसं इथं आले असते. बोंबलणारे, आरडाओरडा करणारे, ढोरा जवणारा सारखे लोक इथं आले नसते. म्हणजे हे मुफ्त आहे ना, हे विनामूल्य आहे म्हणून याचं मूल्य कळत नाही. ताजं उदाहरण आताच घेऊ, ठीक आहे, बाबासाहेब दूर राहिले. एवढा प्रचंड खर्च करून तुम्हाला कळतंय का, तुम्हाला ठाऊक आहे हे सगळं करण्यासाठी काय लागतंय? या वेळेला पहिल्यांदा मी 33 वर्षात 1988च्या धम्म परिषदेचा मी साक्षीदार आहे. त्यावेळेला मी इथे असलेले जमिनीतले कापसाचे झाडं उपडले होते, मातीचे ढेकळ फोडले होते, लेझिम खेळलो होतो पहिल्या मिरवणुकीला, डफले वाजवले होते. मी यावर्षी त्याच्यानंतर पहिल्यांदा 10 दिवस झाले मी इथेच होतो. डॉक्टर साहेब SP Gaikwad ही माती नांगरून घेताना, ही माती भुसभुशीत करताना दिवस दिवसभर ट्रॅक्टरच्या मागे उभे राहतात, उभे राहतात. 80 वर्षाच्या वरचा माणूस दिवसभर ट्रॅक्टरच्या मागे फिरतात ते. मी म्हटलं त्यांना, डॉक्टर साहेब तुम्हाला काही कळत नाही का हो? तुम्ही बसा, आराम करा, गोळी घ्या. अहो तुम्ही डॉक्टर आहे की मी डॉक्टर आहे म्हणलं. दिवसभर दिवसभर त्या ट्रॅक्टरच्या मागे फिरले. 3 दिवस मी त्यांना पाहिलं, तेव्हा ही जमीन भुसभुशीत झाली आणि तुम्ही इथं आलेशान झोपायला आले. फुकट नाही मिळालं माय बापू. हे जे काही आपल्याला मिळतंय ना ते फुकट नसतं, याचा कोणी विचार करा. हे एवढं सगळं करण्यासाठी जो खर्च लागतो तो कुठं आभाळातून येतो का पैसा?
पैसा तो आभाळातून येतो. इथे 10 दिवस श्रामणेर शिबिर होतं, त्या शिबिरामध्ये 32 श्रामणेर सहभागी झाले होते. त्यांची व्यवस्था, त्यांना सोयी सुविधा, या सर्व गोष्टी कुठून आल्या? फुकट नाही मिळत हे, पण हे फुकट मिळतं असं तुम्हाला वाटतं म्हणून त्याचं मूल्य तुम्हाला कळत नाही आपल्या समाजातील लोकांना. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे जर तिकीट लावून धम्म परिषद ठेवली असती ना, बाबासाहेब म्हणायचे नेहमी भाराभर चिंध्या एक ना धड, अशी गती आपल्या समाजाची होऊ देऊ नका. जर तिकीट लावून धम्म परिषद ठेवली असती तर एवढे लोक आले नसते आणि भाराभर चिंध्या झाल्या नसत्या. पण तसंही करता येत नाही, तसंही करू शकत नाही, है की नाही? म्हणजे हे जे आपल्याला मिळालंय, बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचंड त्याग आहे त्यामध्ये. झिजवून घेतलं हो त्यांनी स्वतःला, झिजवून घेतलं, झिजवून घेतलं बाबासाहेबांनी स्वतःला. आणि जगात असा कोण होता की बाबासाहेबांच्या समोर उभा राहू शकत होता? गांधी म्हणाला होता, गांधी लोकांना सांगत होता की मी यांचा नेता आहे, खरा तर मी यांचा उद्धार करू शकतो. आणि गांधी एकदा बाबासाहेबांच्या बद्दल टीकेच्या भाषेमध्ये बोलला होता. गांधी म्हणाला होता की आंबेडकरांच्या अंगावर रात्रंदिवस कोट सूट असतो, त्यांच्या पायामध्ये जोडे असतात आणि ते काय यांचा उद्धार करतील, समाजातले लोक बघा त्यांच्या कसे आहेत, माझ्याकडे पहा, त्यांच्याकडे पाहून मला माझ्या अंगावर कपडे घालण्याची लाज वाटते, असं गांधी म्हणाला होता. बाबासाहेबांनी जे मारली थोबाडी त्याच्या शब्दाच्या भाषेमध्ये, बाबासाहेब म्हणाले, गांधी मला माझ्या समाजाला तुझ्यासारखं नगडं उघडं नागडं पाहायचं नाही, मला माझ्या समाजाला माझ्यासारखं कोटा सुटात पाहायचं आहे, म्हणून मी असा वागतो, मी जसा वागतो माझ्याकडे पाहतील आणि माझ्या समाजाचे लोक असे. म्हणजे किती एक आई लेकरावर काय प्रेम करेल, एक आई लेकरासाठी काय जीव देईल, एक आई लेकराला काय मिळवून देईल, बाबासाहेबांनी त्यापेक्षा कितीतरी असंख्य पटीने आपल्याला जीव दिला. बाबासाहेबांनी जीव ओतला सगळा, हे फुकट नाही मिळालं आपल्याला. हे कानाला बांधण्यासाठी, अंगात घालण्यासाठी, जमिनीवर बसण्यासाठी, घरदार, गाड्या घोड्या, अलंकार, दागिने. त्यावेळेला अहो बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली होती 1935 ला. 1936 ला बाबासाहेबांनी त्याच्यावर विवेचन करण्याचं भाषण देताना म्हटलं होतं की आम्हाला धर्मांतर का अपेक्षित आहे, धर्मांतर आम्ही का करत आहोत, तर आमचे मायबाप, आम्ही आमचे बंधू बांधव, आम्ही समाज बांधव सकाळच्या वेळेला हातात तांब्या घेऊन शौचासाठी बाहेर जातो तर आमचा तांब्या फोडतात, माता भगिनींचा तांब्या फोडतात, हातपाय मोडतात, डोके फोडतात की तुम्हाला कशाला तांब्या पाहिजे, तुम्हाला पाणी कशाला पाहिजे, तुम्ही खरकटेच राहा.
ही अवस्था होती. आज एका एका घरामध्ये तीन तीन टॉयलेट बाथरूम आले. तांबे घेऊन जायची वेळ आहे का आता आपल्यावर? खेड्यापाड्यामध्ये सुद्धा फुकट आलं का हो हे? फुकट नाही आलं मायबाप हो. याच्यासाठी बाबासाहेब झिजले, शेवटच्या श्वासापर्यंत झिजले बाबासाहेब. कमाल करा बघा किती सत्य आहे. मी बोलत आहे, बोलणं सोपं आहे म्हणून बोलत आहे असं नाही. तुम्ही ऐकत आहात, ऐकायला गोड वाटते म्हणून फक्त केवळ तेवढ्यासाठी तुम्ही ऐकू नका. हे घडलंय बाबासाहेबांच्या जीवनामध्ये घडलंय. एक कल्पना करू आपण, बाबासाहेबांना म्हणतो की नाही, आता तुम्हाला रडवायचं म्हणले की एखादा गायक आणून बसवा आणि तो जर गाणं म्हणेल की बाबासाहेबांच्या रमाईच्या बाबतीमध्ये धडाधडा रडतील, डोळे पुसू पुसू रडतील. लय जणू काय यांना बाबासाहेबांची रमाईची काळजी आहे, म्हणजे सांगितलं तेवढं वागतातच हे. बापरे किती रडत आहे. बघा एक साधी वास्तविक गोष्ट सांगतो. बाबासाहेबांना लहानपणी असताना म्हणतात की नाही, पाठीवर दप्तराचे उदे शाळेत घ्या ना मला, काहीतरी गाडीत घ्या ना मला, आहे की नाही म्हणतात की नाही. बाबासाहेबांना त्यांच्या बालवयामध्ये बैलगाडीतून उतरून दिलं होतं. आता इथे तुम्ही कसे आले? कोणी गोडा स्वतःच्या मोटर गाड्या घेऊन आले, कोणी एसटी न आले, कोणी टॅक्सी करून आले. आमच्यासारखे तुम्ही आपण आपल्या समाजातले बाबासाहेबांचे अनुयायी असणारे करोडो लाखो लोक आता विमानानं प्रवेश करू लागले. मी नेहमी एक गोष्ट सगळ्या लोकांना जाणीव करून देण्यासाठी सांगतो, विमानाच्या पहिल्या पायरीवर जेव्हा जेव्हा मी पाय ठेवतो, आतापर्यंत 500 पेक्षा अधिक वेळा विमानात बसलो असेल, पहिल्या पायरीवर पाय पडते आणि मनात नसताना सुद्धा आपोआप डोळ्याला अश्रू येतात आणि त्या डोळ्यामध्ये बाबासाहेब बसलेले असतात. बाबासाहेब तुम्हाला बैलगाडीतून उतरवलं होतं आणि मी विमानानं फिरत आहे. सारखा डोळ्यामध्ये अश्रू असतो, डोळ्याची धार खंडत नाही, विमानाचा प्रवास कधी संपून जातो ते कळत नाही. बाबासाहेब तुम्हाला बैलगाडीतून उतरवलं होतं आणि मी बघा विमानानं फिरत आहे, तुम्ही झिजले म्हणून. आणि मग ही जाण जोपर्यंत आम्हाला होणार नाही तोपर्यंत बाबासाहेबांच्या शब्दाचं मूल्य आम्हाला कळणार नाही. बाबासाहेबांचा शब्द म्हणजे काय साधारण शब्द नाही. आणि बाबासाहेबांचं आवाहन होतं आपणाला की तुम्ही असे वागा की इतर धर्मीयांनी आमच्यावर बोट ठेवू नये की महारामांगांनी बुद्धाचा हा पवित्र धम्म बाटवला. बाबासाहेब म्हणाले होते असं वागू नये मायबाप हो. आपणाला या गोष्टीचं मूल्य जाणून घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे पाहत असताना त्या काळातले जिवंत असतानाचे लोक, बाबासाहेबांच्या काळातले लोक घाबरायचे. नेहरूला जर कोणी म्हणाले काँग्रेसचे लोक की आंबेडकरांचं असं करा, नेहरू म्हणायचा बाबा दुरून हात जोडतो, लोटांगण घालतो, पण आंबेडकरांच्या बाबतीत काही करण्याची माझी हिंमत नाही. जगाच्या पाठीवर भारतातले लोक तर सोडाच, हे तर पारतंत्र्यात होते, गुलाम होते, पण जगाच्या पाठीवर साता समुद्राच्या पलीकडे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे गेले तिथे लोकांना दम दिला आपल्या बुद्धीच्या बळावर, आपल्या कर्तृत्वाच्या बळावर.
किती अभिमान वाटावा आपणाला, आपण बाबासाहेबांचे अनुयायी, त्या बाबासाहेबांचे. आणि मग त्याच बाबासाहेबांनी आपणाला दिलेला आदेश, त्यांनी केलेली सूचना, त्यांनी केलेलं आवाहन जर आम्ही अजूनपर्यंत आम्हाला आज ते टोचून टाकून बोलून आम्हाला ते सांगावं लागतं, तरी फार खेदाची गोष्ट आहे. अतिशय आणि अतिशय वाईट असलेली ही गोष्ट आहे, आपल्यासाठी घातक असलेली गोष्ट आहे. ही वेळ आपल्यावर येऊ नये आणि आपल्याला प्रत्येकाला याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आपण प्रत्येक जण याला जबाबदार आहोत. तुम्ही जबाबदार आहात, आम्ही सुद्धा जबाबदार आहोत, आम्ही सुद्धा जबाबदार आहोत, आम्ही जबाबदार आहोत. त्याचं एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. भगवान बुद्धाचा धम्म हा जगप्रसिद्ध आहे असं अनेकदा म्हटलं जातं. त्या काळापासून आजपर्यंत तो आहेच, आम्ही म्हणालो म्हणून आहे असं नाही. बुद्धाचा धम्म जो आहे, बुद्धांनी स्वाखातो भगवता धम्म असं म्हटलंय. सुआख्यात आहे भगवंतांचा धम्म. काय आहे? सुआख्यात आहे भगवंतांचा धम्म. सु म्हणजे चांगला, आख्यान केलेला, चांगल्या प्रकारे आख्यान केलेला. आख्यान करणे म्हणजे सांगणं, चांगल्या प्रकारे सांगितलेला आहे भगवंतांचा धम्म. चांगल्या प्रकारे म्हणजे काय? कोकिळेसारखा गळा काढून मोठ्या आवाजात म्हणून, आरडाओरडा करून बोलून, अशा प्रकारे, किंवा अलंकारिक भाषेमध्ये बोलून अशा प्रकारे म्हणून तो चांगला आहे असं नाही. तर भगवान बुद्धांनी प्रत्येक गोष्ट उपमा आणि व्यंजनांनी लोकांना समजावून सांगितले. त्या समजावण्यामध्ये, त्या बुद्धाच्या भाषेमध्ये सभ्यता होती, शिस्त होती, शिष्टाचार होता. पण आता वर्तमान काळामध्ये असं होत आहे आमचं की जेवढं हाय लेवलचं बुद्धाचं तत्वज्ञान आहे, जेवढं उच्च पातळीचं बुद्धाचं तत्वज्ञान आहे, तेवढं लो लेवलचं आमचं प्रेझेंटेशन आहे, तेवढं खालच्या पातळीचं आमचं सादरीकरण आहे. आणि म्हणून ते तो कोणाच्या डोक्यात बसत नाहीये. 60 वर्ष झाले बोलण्यासाठी बोलत आहोत, 60 वर्ष झाले तुम्ही असंच केलं का, तसंच केलं का, आमचं सादरीकरणच चुकत आहे. ज्याप्रमाणे तत्वज्ञान आहे, ज्याप्रमाणे तत्वज्ञानाचा अर्थ आहे, ज्याप्रमाणे मार्ग आहे, ज्याप्रमाणे मार्गाचं मूल्य आहे, त्याप्रमाणे आमचं सादरीकरण नाहीये आणि म्हणून आमचं चुकतंय आणि ते तुम्हाला अजूनपर्यंत पचनी पडत नाही. पण आपण याच्यामध्ये सुधारणा करू, तुम्ही सुधारणा करा, आम्ही सुधारणा करू. बुद्ध आपणाला कळले पाहिजे, म्हणजे आम्हाला कळले असं आम्ही म्हणू का, आम्हालाही कळतील आणि तुम्हालाही कळतील, आपण दोघे जाणून घेऊ. म्हणजे मग बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल आपल्या अनुसरणानं, आपणाला ते आत्मसात करण्यानं. आपण आत्मसात करू तेव्हा ते होईल. बुद्धांनी मग उपदेश देण्यास सुरुवात केली. भगवान बुद्धांनी प्रथम उपदेश दिला, पहिल्यांदा तर द्विधा उत्पन्न झाली होती की उपदेश करावा की करू नये, लोक अनुसरणात आणतील का? आणि मग जेव्हा निर्णय घेतला की आता उपदेश केला पाहिजे, तेव्हा भगवान बुद्ध बुद्धगयेपासून सारनाथ पर्यंत आले. येत असताना मध्येच एका उदाहरणाची आठवण झाली. बुद्धाचं दर्शन बद्दल सांगत होतो की जिवंत असलेले बुद्ध अनेकांना हाडामासाच्या डोळ्याने दिसले नाही. मी मागच्याही वर्षी इथे बोलत असताना ते उदाहरण सांगितलं होतं. जे तुम्ही उपस्थित असाल, भानावर असाल तर तुम्हाला आठवण येईल, त्याची आठवण आली असेल किंवा येईल. भगवान बुद्ध उपदेश करण्यासाठी बुद्धगयेवरून निघाले. सारनाथकडे जात असताना एका अरण्यातील रस्त्यामध्ये एक जटाधारी असलेला नग्न साधू दूर अंतरावरून येत असताना त्या साधूने भगवान बुद्धाला पाहिलं. तो बुद्धाच्या विरोध दिशेने येत होता. त्याला बुद्ध दिसल्यावर खूप अंतरावर, दूर अंतरावर होता तो. त्याला बुद्ध सहज दिसले आणि तो उभा राहिला एखाद्या निर्जीव वस्तूसारखा, एखाद्या झाडासारखा तो खट्टू उभा राहिला. डोळे एकाग्र करून तो फक्त आणि फक्त पाहतच राहिला, सतत पाहत राहिला. बुद्ध त्याच्या जवळ आले, त्याला भान नाही, तो पाहतच होता. आणि पाहता पाहता तो स्वतःला विसरून गेला की असाही एखादा माणूस असू शकतो का, एवढा अद्भुत असू शकतं का? आणि बुद्ध अगदी त्याच्या जवळ आले, समोरासमोर आले. त्याने बुद्धाला उभं केलं. तो जटाधारी साधू होता, ब्राह्मण होता, नग्न साधू होता. त्याने बुद्धाला उभं केलं आणि म्हणाला, काय अद्भुत आहे हे तुमचं शरीर, ही तुमची उंची, तुमचं सौंदर्य, हे तुमची प्रसन्नता, हे तुमचं गांभीर्य, हे तुमचं समाधान, ही तुमची शांती. बुद्ध चालत असताना एका पावलाला जोडून दुसरं पाऊल टाकत असत आणि एका पावलाला जोडून टाकलेल्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या पावलापर्यंत बुद्धाचे डोळे राहत असत. इकडे तिकडे बुद्ध कधी पाहत नसत. चालत असताना सातव्या पावलाच्या अंतरावर बुद्धाचे डोळे असत. आणि तो साधू म्हणाला की काय तुमचं गांभीर्य, काय तुमची गंभीर चर्या, काय तुमची प्रसन्नता, केवढं तुमचं सौंदर्य, काय तुमचं शरीर, काय तुमची शांती, काय तुमचं समाधान, तुम्ही आहात तरी कोण? तो म्हणाला, तुम्ही काय ईश्वर आहात की काय? तुम्ही परमेश्वर आहात का? बुद्धांनी त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं, नाही मी ईश्वर नाही, नाही मी परमेश्वर नाही. मग तो म्हणाला, तुम्ही ब्रह्मा आहात का? बुद्ध म्हणाले, नाही मी ब्रह्माही नाही. तो म्हणाला, तुम्ही ब्राह्मण आहात का, देव आहात का? बुद्ध म्हणाले, नाही मी देवही नाही, ब्राह्मणही नाही. मग तो म्हणाला, तुम्ही श्रमण आहात का? बुद्ध म्हणाले, मी तसा श्रमण पण नाही. मग तो म्हणाला, तुम्ही माणूस आहात का? बुद्ध म्हणाले, नाही माणूसही नाही. मग तो साधू म्हणाला, तुम्ही काय राक्षस आहात का? बुद्ध म्हणाले, नाही मी राक्षसही नाही. मग तो म्हणाला, तुम्ही आहात तरी कोण? समोरासमोर उभे आहेत, दोघे जण एकमेकांच्या समोरासमोर आहेत. तो भगवंतांना प्रश्न विचारत आहे, भगवंत त्याला उत्तर देत आहे, बोलत आहेत, एकमेकांकडे पाहत आहे.
आणि त्याने मग विचारलं, तुम्ही आहात तरी कोण? मग बुद्ध म्हणाले, सर्व प्रकारच्या तृष्णेचा विनाश करून सर्वज्ञ अवस्थेला प्राप्त, निर्वाण प्राप्त असलेला, सर्व प्रकारच्या दुर्गुणातून मुक्त असलेला बुद्ध म्हणून मला तू समज, बुद्ध म्हणून तू मला जाण. बघा, बुद्ध जिवंत आहे. हा ब्राह्मण, तो साधू त्यांना डोळ्याने पाहत आहे, त्यांचा कानाने आवाज ऐकत आहे आणि बुद्ध त्याला सांगत आहेत की मला तू बुद्ध म्हणून समज. आणि तरी त्याने विचारलं नाही की बा तृष्णा म्हणजे काय, निर्वाण म्हणजे काय, बुद्ध म्हणजे काय. एवढं त्याने ऐकलं. बुद्ध आपल्या दिशेला निघून गेले, तो आपल्या दिशेला निघून गेला. तो निघून गेला, काही दिवस अरण्यात राहिला. अरण्याच्या बाहेर एका अरण्याच्या किनाऱ्याशी एका कुटुंबाशी त्याचा परिचय झाला आणि त्या कुटुंबातील एका स्त्रीसोबत त्याचे संबंध आले. त्या स्त्रीसोबत त्याने विवाह केला. थोडेच दिवस राहिला तो. वैवाहिक जीवनामध्ये अधिक वेळ तो रमला नाही. दीर्घकाळपर्यंत विवस्त्र असलेला, अरण्यात असलेला साधू वैवाहिक जीवनामध्ये कसा राहील? आणि मग थोड्याच दिवसात त्याने काय केलं, ती पत्नी सोडून दिली, कपडे फेकून दिले आणि पुन्हा एकदा जंगलात आला. तसाच जंगलामध्ये उघडा नागडा राहिला, तसाच जगला आणि तसाच मेला. त्याच्या प्रेताचं काय झालं असेल? ढोरा जनावरांनी, पाखरांनी, पशुपक्ष्यांनी खाल्ला असेल की नाही? म्हणजे त्याचा मृत्यू असा झाला. बघा, बुद्ध त्याच्या समोर उभे राहिले, त्याच्याशी बोलले आणि त्याचा मृत्यू असा झाला. म्हणजे त्याला बुद्धाचं दर्शन झालं का? त्यानं बुद्धाला पाहिलं का? त्याला बुद्ध दिसले नाही, त्यानं बुद्धाला पाहिलं पण नाही. आणि मग आज आपल्याला बुद्ध जर अनुसरण करायचे असतील तर हाडामासाच्या डोळ्याने तर बुद्ध आपल्या समोर जिवंत नाहीत. भगवान बुद्धांनी तेथून त्या अरण्यातून सारनाथ गाठले, सारनाथला आले. ते जे 5 जण होते, कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम आणि अश्वजित, ते 5 जण सिद्धार्थाला सोडून गेले होते. सुजाताने दिलेली खीर सिद्धार्थाने सेवन करत असताना त्यांनी पाहिले. त्यांच्या मनामध्ये अशीच कलुषित भावना झाली की म्हणे आता सिद्धार्थ, त्यांनी दीर्घकाळपर्यंत वर्षानुवर्ष त्यांची सेवा केली आणि मग त्यांच्या मनात आले की नाही, सिद्धार्थ असा ढोंगी झाला, लोकांनी दिलेलं अन्न खात आहे, आता याच्या सोबत राहण्यात काही अर्थ नाही आणि तपश्चर्या सोडली. रुष्ट होऊन ते निघून गेले. त्यांचा शोध बुद्ध गेले. बघा, जे रुष्ट होऊन रुसून निघून गेले, रागावून चिडून गेले, दोष देऊन निघून गेले, बुद्ध 250 किलोमीटर त्यांना शोधत शोधत गेले. केवढी मोठी कृतज्ञता बुद्धत्वाबद्दल. मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे हा बुद्धत्वाचा गुण आहे. बुद्धत्व यामुळे सुंदर आहे. सोन्याची मूर्ती आहे म्हणून बुद्ध सुंदर आहेत नाही, जिवंत होते तर गोरे होते म्हणून बुद्ध सुंदर होते असे म्हणून सुंदर नाही. ते जिवंत असताना त्यांचे कर्म, त्यांचे आचरण, त्यांच्या आचरणातले गुण ते सुंदर आहेत म्हणून बुद्ध सुंदर आहे.
आणि मग भगवान बुद्ध त्यांच्या जवळजवळ आले, त्यांचा शोध शोध घेत घेत हे 5 जण एका जागी होते आणि त्यांनी दुरूनच बुद्धाला पाहिलं आणि एकमेकांना म्हणाले की बघा बघा, ते ना तो ढोंगी सिद्धार्थ आता येत आहे आपल्याकडे, बघा तो पुन्हा एकदा आपल्यासोबत राहील, त्याला वाटेल की आपण त्यांची सेवा करू, सहवासात देऊ, आपण कोणी त्याची सेवा करायची नाही, त्याच्या आपल्यासोबत राहू द्यायचं नाही, आपण त्याच्यासोबत राहायचं नाही आणि त्याच्यासोबत आपण राहायचं नाही, काही संबंध नाही. आता 5 जणांनी ठरवलं, 5 जणांनी 5 दिशेला तोंड केले, आजूबाजूला झाले. भगवान बुद्ध जवळजवळ आले, जवळजवळ आले, जवळजवळ आले. बुद्धत्वाची ती गंभीर चर्या, ती प्रसन्नता, तो आनंद, ते समाधान, बुद्धत्वाची तेजस्विता, हे सगळं पाहिल्यानंतर सगळ्यांचे मन पुन्हा पलटले. एक जण गेला भगवंतांचं पात्र घेतलं, एक जण गेला भगवंतांचं चिवर घेतलं, एक जण गेला भगवंतांचे पाय धुतले, एकाने आसन तयार केलं, एकाने बसण्यासाठी विनंती केली. चारी बाजूनी 5 जण बसले आणि म्हणाले की अरे सिद्धार्था, हे श्रमणा, ज्यासाठी तू एवढे कष्ट करीत होता, ज्यासाठी एवढी कठोर तपश्चर्या करीत होता, तुला ते ज्ञान प्राप्त झाले की काय? भगवान बुद्धांनी त्यांना होकारात्मक उत्तर दिले. आणि त्या 5 जणांनी आग्रह केला की आम्हाला तो मार्ग सांग, ते ज्ञान तुला कसे मिळाले. तेथून भगवान बुद्ध त्यांना एका दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले आणि भगवान बुद्धांनी त्यांना भिक्खू बनविले आणि तेव्हा प्रथम उपदेश देण्यास भगवंतांनी सुरुवात केली. भगवान बुद्धांनी प्रथम उपदेश देण्यास सुरुवात केली. बुद्धाचा तो पहिला उपदेश बौद्ध जगतामध्ये, बौद्ध वाङ्मयामध्ये, त्रिपिटकामध्ये सर्वश्रुत आहे, सर्वश्रेष्ठ मानला जातो, अत्यंत अर्थपूर्ण आहे. मग तेव्हापासून बुद्धांनी धम्मदेशना देण्याकरिता सुरुवात केली. त्यावेळेला बुद्धाचा पहिला उपदेश जेव्हा बुद्धांनी दिला त्यावेळेला धम्मराज्याची स्थापना झाली असं साहित्यामध्ये वर्णन केलं जातं. आता तुम्ही सगळे मंडपात बसलेले माझे मायबाप, भाऊ बहिणी, तुम्ही बौद्ध आहात. आपण बौद्ध धर्माचा अनुसरण करतो. एक छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की तुमच्यापैकी किती जणांना ठाऊक आहे भगवान बुद्धांनी जो पहिला उपदेश केला त्या उपदेशाचं नाव काय? जर ठाऊक असेल तर थोडस हात वर करून सांगा, म्हणजे कळेल की बा आपण बुद्धाकडे कितपर्यंत जात आहोत. अरे पहिला उपदेश, बुद्धाचा पहिला उपदेश म्हणजे ए आला नाही, ए पाठ केला नाही आणि झेड पर्यंत पाठ करायला गेले, होय की नाही? म्हणजे आहे की नाही? म्हणजे एकच कळला नाही 10 लिहू लागले म्हणजे काय? त्या 10 मध्ये पण एक आहे की नाही? एकच नाही समजला आणि 100 लिहू लागले. 100 मध्ये एक लिहावा लागतो. 100 लिहिताना एक लिहितो तेव्हा कळतं की एकावर 2 0 म्हणजे 100, पण एक म्हणजे काय ते कळलं नाही, त्याचं काय? जे बुद्धाचा पहिला उपदेश आणि बुद्धांनी तेथून उपदेश देण्यास सुरुवात केली. आणि मग आता खूप ऐकत आहात बुद्धाचा उपदेश, खूप ऐकत आहात, खूप ऐकत आहात, खूप ऐकत आहात, ऐकतच आलो, ऐकतच आलो, ऐकतच आलो, पण बुद्धाचा पहिला उपदेश काय होता तेच माहित नाही. मग आता ऐकून काय? हा?
सारनाथला केला, पण त्या उपदेशाला काय म्हणून ओळखतात? भगवान बुद्धाचा ते भंतेजी म्हणाले की मोठे भंतेजी कोण वाचेल पुस्तक उशाला घेऊन झोपतात, ते पुस्तकाला ठाऊक आहे म्हणाले, यांना ठाऊक नाही. भगवान बुद्धाच्या त्या पहिल्या उपदेशाचं नाव धम्मचक्र प्रवर्तन सुत्त असं आहे. म्हणजे भगवान बुद्धांनी तेथून उपदेश देण्यास सुरुवात केली आणि ते आधी आपल्याला जाणलं पाहिजे की नाही. त्या आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आहे ना मिलिंद भालेराव, धम्मचक्र प्रवर्तन सुत्त, चार आर्य सत्य. म्हणून मी थोडस तुम्हाला सांगतो, पूर्वी मी आतापर्यंत जे सांगितलं ते बुद्धाने उपदेश केला, त्या उपदेशाचं मूल्य सांगितलं, त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. धम्मचक्र प्रवर्तन सुत्त हा उपदेश एवढा प्रचंड अर्थपूर्ण आहे, जे त्याचा एवढा दीर्घ अर्थ आहे, एवढा दीर्घ अर्थ आहे की म्हणजे आपण त्याला शब्दातही सांगू शकत नाही की तो एवढा दीर्घ, एवढा लांब त्याचा अर्थ आहे, एवढा खोल त्याचा अर्थ आहे. तर तुम्हाला लक्षात घेता येईल, बुद्धांनी तो उपदेश 3 महिनेपर्यंत सतत केला, एकच उपदेश. बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर प्रथम उपदेश करण्याकरिता भगवान बुद्ध सारनाथला गेले आणि सारनाथमध्ये भगवान बुद्धांनी आषाढी पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत.